हॅलो, गुड आफ्टरनून. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. आज आहे ख्रिसमस, नाताळ आणि नाताळनिमित्त माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजलेले आहेत, बापरे, साडेतीन वाजून गेलेत, पावणे चार वाजत आलेत. आणि माऊचं चाललंय काम, वेगवेगळं काम चाललंय माऊचं, काहीतरी करत राहते. आणि हे पहा, हे घर पण बनवलेत माऊने. आणि मला बनवायचं आहे आता केक, उशीर झालाय खूप. तर बेस तयार केलेला आहे मी आणि ॲनिमल थीम केक करायचा आहे मला आज. तर आता लागणार आहे तयारीला केकच्या. आजचीच ऑर्डर आहे, पण माझं काही अजून झालेलं नाही काहीच, काय वेळ लागत नाही करायला. आता लगेच केक करायला लागणार आहे. केस मागं गं माऊ, काय करते?
हे क्यूब्स बनवले.
क्यूबचं काय करणार?
खेळणार तशी, असंच खेळायचं.
घर कर ना त्याचं.
मी आता
मागच्या लास्ट टाइम आपण घर केलं होतं ना?
हा, आपण मी किती मोठं केलं होतं पहिले.
केलं होतं ना, त्याचं पिक्चर नाही ना आपल्याकडे.
हा, मॅप नाही ना कुठं?
फाटून गेलं असं.
राहू दे, काही पण बनवू शकतो.
होमवर्क झाला?
थोडं राहील, एवढं नाही राहिलं, करून घ्यायला रे.
माऊ आणि मी गेलो होतो गावामध्ये आणि आम्ही गावात थोडीशी किरकोळ खरेदी केली.
आणि माझी एवढीच किरकोळ,
हम्म, माऊनी ह्या पिना घेतल्या तिच्यासाठी आणि सुपली घेतली मी एक.
मी बाकीचं काही नाही घेतलं, ते काही नाही घेतलं एवढं एवढं.
हे एक तोरण घेतलं बाहेरच्या दारासाठी आणि हे एक तोरण घेतलं पा. तुम्हाला हे खोलून दाखवते मी. माऊ दाखव धर.
सॉरी
हम्म
सॉरी.
हम्म. खूप छान तोरण आहे हे. हे पहा, लटकन आहेत मस्त त्याला, सुंदर दिसतंय असं.
तुझा
फंक्शनल आहे, कार्यक्रमासाठी पण आपण वापरू शकतो आणि डेली यूजलाही वापरू शकतो. आणि हे एक घेतलं, हे पण मला खूप आवडलं. हे माझ्या घराला साजेसं असं आहे, कारण जेवढी हिरवळ ग्रीनरी आहे त्याला हे शोभणारं असं आहे पाना फुलांचं. तर हे पहा
हे कुठे लावायचं?
बाहेरच्या डोरला असं सुंदर आहे. Welcome नाव आहे त्याच्यावरती आणि पानं आहेत मस्त हिरवीमध्ये. गणपती आहे ना, असाच सेम गणपती माझ्या बाहेरच्या डोरला वरती आहे. त्याचा स्टॅच्यू लावलेला आहे.
हा ते हा ते थोडा हिरो त्या पत्त्यावणी पत्त्यावणी
तू पाहिलेला आहे मग? असाच आहे, पानांचाच आहे ना हिरवा, पत्ते पत्तेचा. तर हा पण तसाच आहे. अजून आम्ही काय काय घेतलंय?
याचा मित्र मित्र
हम्म बाकी काही नाही घेतलं, किरकोळच घेतलंय सामान.
मावस तेवढंच आहे पिन.
हम्म आवडलं पिन तुला?
मांजल
हम्म आणि माऊने हे पा मगाशी छोटे छोटे असे हाऊस तयार केलेत,
Q. What about the Q? हे किरकोळ क्यू.
हे क्यूब्स आणि हे हाऊस एवढं तयार केलं होतं माऊने मगाशी. होमवर्क झालं का सगळं? ते ठेवून दे ना सगळं मग, बुक्स नोटबुक्स.
मग ते विसरून जाईल ना मी.
नाही ठेवून दे. तर चला.
करूया काम.
हम्म तर हे तोरण आता लावून बघणार आहे मी दरवाजाला. हे थोडंसं शॉर्ट होतं आहे, त्याला मला आहे ना काहीतरी लावावं लागणार आहे ॲडिशनल. तर हे तोरण आता आपण लावूयात. पहा खूप सुंदर आहे.
चलो चलो. हॅलो, लय जवळ, खूपच जवळ ना.
माऊने पिन लावलं तिच्या. तर हो
वाव, खरं नाही.
बेटा याचं टॅग काढू दे ना, त्याला टॅग तसंच आहे.
पहिले काढायच्या ना.
हो
बघाल खाली. आता आई करणार आहे सुरुवात.
कसं दिसतंय?
सॉलिड.
सॉलिड. बर
वाव, चांगले.
चांगलं आहे ना.
का मिसिंग वाटतंय?
मिसिंग एका साईडला जास्त जात आहे ना ते. I think थोडंसं होतंयच आहे, इकडं खाली गेलं का इकडं वर होतंय.
आता
जमतंय जमतंय जमतंय. ओके, वाटतंय छान.
खाली वय. Wow,
So nice, so beautiful, just looking like Mau,
just looking like a Christmas.
just looking like Mau. जा तुझ्या घरामध्ये जा, तुझं काही काम नाही आमच्या घरामध्ये. पण
किरकोळ काम.
हम्म, किती राडा केलाय माऊ, मला सगळं आवरायचंय बघ हे किती किती राडा आहे हा. हं, चल तुझं सामान ठेवून दे, ब्लॉक ठेवून दे, सगळे गोळा करते ब्लॉक्स.
हा, सगळं ठेवते, सगळं ठेवते. काय बोलू नको. हे कोण, हे असं कोण करीन?
तू <laughs> तूच करायचं सगळं.
<laughs>
मी चहा करणार आहे आता. चल आचाच करायचं.
असं करू नये.
तर चला आवरून घेते.
डान्स करते.
कुकीला केलाय भात, माऊने चिवणे चिकन भात खायचंय आज तिला.
<laughs> मी आता भात केले काय?